श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी दोन हजार पंचवीस स्पेशल हळदी कुंकवासाठी लांबलचक असा मराठी उखाणा घेऊन आलेली आहे. तर या उखाण्यामध्ये माहेरकडील आणि सासरकडील दोन्ही नात्यांचा समावेश असलेला हा अतिशय सुंदर सोपा जानपद उखाणा आहे. हा उखाणा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर उखाण्याला सुरुवात करूया.
टिंबटिंब जिल्ह्यातील टिंबटिंब तालुक्यातील टिंबटिंब माझं गाव. गावात आहे मोठा वाडा. गावात आहे मोठा वाडा, वाड्यात नेसते मी पैठणी भरजरी. वाड्यात नेसते मी पैठणी भरजरी, पैठणीला लावला चाप, टिंबटिंब आहेत माझे बाप. दारात लावली जाई, टिंबटिंब आहे माझी आई. दारात आहे मोठी बाग, बागेत कोकुळा करते कुहू कुहू, टिंबटिंब आहे माझा भाऊ. दारात आहे आड, आडात आहे पाणी आणि टिंबटिंब आहे माझी वहिनी. रानात लावली मेथीची भाजी, टिंबटिंब आहे माझी भाची. पाण्याला गेली गवळण, टिंबटिंब माझी मावळण. मामीने केला रुखवत, रुखवतात आणली केळी, रुखवतात आणली केळी, टिंबटिंबरावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाच्या वेळी.